नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आगामी police bharti दोन हजार चोवीस याच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण लेक्चर तुमच्या समोर या ठिकाणी घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे uprashtrapati. घटनेमध्ये uprashtrapati हे अतिशय महत्त्वपूर्ण पद आहे आणि खूप सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या याच्यामध्ये या टॉपिकवरती, या घटकावरती काय केले जातात तर क्वेश्चन्स विचारले जातात. आणि आज आपण हा जो घटक आहे ना तो खूप खूप व्यवस्थित पद्धतीने कव्हर करणार आहे. आता तयारी करायची आपल्याला पोलीस भरती ती पोलीस भरतीची दोन हजार चोवीस साठी, आणि ती तयारी फक्त आणि फक्त तुम्ही tikkar marathi याच अकॅडमी बरोबर करा. शंभर टक्के तुमच्या अंगावरती वर्दी म्हणून समजायची. ओके, याच्यासाठी प्रत्येकाने खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता आपण आपल्या लेक्चरची इथे सुरुवात करूयात. तर राष्ट्रपती बघितले आपण, आपल्याला आता बघायचे आहेत uprashtrapati. आणि uprashtrapati हे पद घटनेमधलं अतिशय महत्वाचं पद म्हणून गणलं जातं. कोणतं पद आहे हे? uprashtrapati हे पद. उपराष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये आपल्याला कलम त्रेसष्ट मध्ये काही तरतुदी सांगण्यात आलेत. आणि हे जे uprashtrapati हे पद आहे ना, हे घटना घटनेमधलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च पद आहे. त्या क्रमांकाचं तर घटनेमधलं सर्वोच्च दुसऱ्या क्रमांकाचं पद म्हणून हे uprashtrapati पद काय केलं जातं, ओळखलं जातं. आणि uprashtrapati पद हे अमेरिकेच्या घटनेकडून आपण आपल्या भारतीय घटनेमध्ये ऍड केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या धर्तीवरतीच uprashtrapati पद हे जे आहे ना हे आपल्या देशामध्ये आहे. दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च पद आहे. आणि यामध्ये राष्ट्रपती हे प्रथम क्रमांकाचं सर्वोच्च पद आहे. राष्ट्रपती हे जे आहे ना हे प्रथम क्रमांकाचं सर्वोच्च पद म्हणून काय केलं जातं, इथे ओळखलं जातं. आता कलम बघायचं आपल्याला त्रेसष्ट मध्ये देशाचे एक uprashtrapati याच्यामध्ये असतील. आणि उपराष्ट्रपतींच्या याच्यामध्ये आपल्याला जर बघितलं यांचा पदावधी असेल, सेवा शर्ती असेल, अशा खूप साऱ्या गोष्टी कलम क्रमांक सहासष्ट मध्ये देखील काय केलेत इथे सांगण्यात आलेत. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये कोण सहभागी होतं किंवा निवडणुकीमध्ये कोण सहभागी होत नाही, उपराष्ट्रपतींना निवडून कोण देतं, कारण आपल्या देशामध्ये जे uprashtrapati असतात ना ते राज्यसभा या सभागृहाचे पदसिद्ध सभापती असतात. राज्यसभेचे सभापती म्हणून uprashtrapati ओळखले जातात. आणि हे कलम क्रमांक चौसष्ट मध्ये आहे. कोणत्या कलमात येतं? चौसष्ट मध्ये. आता आपल्याला बघायचे कलम सहासष्ट मध्ये यांच्या बाबतीत ज्या काही तरतुदी आहेत ना त्या बघायचे. यांची नेमणूक लोकसभेचे निर्वाचित प्लस नामनिर्देशित सदस्य, म्हणजेच लोकसभेचे सर्व सदस्य राष्ट्रपतींना मतदान करतात. त्यानंतर दुसरा आहे राज्यसभेचे सर्व सदस्य. राज्यसभा या सभागृहाचे देखील सर्व सदस्य राष्ट्र उपराष्ट्रपतींना काय करतात, मतदान करतात. म्हणजेच ते जे उपराष्ट्रपतींना मतदान करतात उपराष्ट्रपतींना, ते कलम एकसष्ट राष्ट्रपतींच्या महाभियोग प्रक्रियेमध्ये सहभागी असतात. कोणाच्या प्रक्रियेमध्ये? तर राष्ट्रप राष्ट्रपतींच्या महाभियोग प्रक्रियेमध्ये संपूर्णतः संसद म्हणजे लोकसभेचे सर्व सदस्य आणि राज्यसभेचे सर्व सदस्य राष्ट्रपतींच्या महाभियोग प्रक्रियेमध्ये काय असतात तर सहभागी असतात बघा. आणि उपराष्ट्रपतींना मतदान करताना पण हे सहभागी असतात. कलम त्रेसष्ट मध्ये आणि सहासष्ट मध्ये यांच्यात पदावधी सेवा शर्ती वगैरे सांगण्यात आलेले आहेत यांच्या बाबतीमध्ये. आता यांच्या बाबतीमध्ये एका निर्वाचक गणाकडून यांची नेमणूक जी आहे ना उपराष्ट्रपतींची, ती अप्रत्यक्ष पद्धतीने केली जाते. कशी केली जाते नेमणूक? तर ती अप्रत्यक्ष या पद्धतीने त्यांची नेमणूक केली जाते. लोकसभेचे सर्व सदस्य आणि राज्यसभेचे सर्व सदस्य उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये काय होत असतात तर सहभागी होत असतात. हा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. मग तुम्हाला पुढे असाही प्रश्न विचारला जाईल की uprashtrapati यांना मतदान कोण कोण करत नाही. uprashtrapati जे असतात त्यांच्या मतदानाच्या प्रोसेसमध्ये किंवा प्रक्रियेमध्ये कोण कोण सहभागी होत नाही ना, अशा प्रकारचा देखील तुम्हाला काय केला जाईल इथे प्रश्न विचारला जाईल. उपराष्ट्रपतींना मतदान कोण कोण करत नाही? तर उपराष्ट्रपतींना संसद म्हणजे संसदेचे सर्व सदस्य उपराष्ट्रपतींना मतदान करतात, पण विधानसभा विधान परिषद असेल पूर्णतः राष्ट्र उपराष्ट्रपतींना मतदान करत नाही. हे पॉइंट नोट डाऊन करून ठेवा, अतिशय महत्वाचा पॉइंट आहे बघा इथे. उपराष्ट्रपतींना पूर्णतः विधिमंडळ पूर्णतः विधिमंडळ मतदान करत नाही. पूर्णतः जे विधिमंडळ आहे ना ते उपराष्ट्रपतींना मतदान करत नाही. विधिमंडळाच्या तरतुदी तुम्हाला माहिती आहे एकशे अडुसष्ट पासून त्यांच्या तरतुदी दोनशे बारा नंबरच्या आर्टिकल पर्यंत विधिमंडळाच्या तरतुदी सांगण्यात आलेल्या आहेत. उपराष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये पूर्णतः विधिमंडळ उपराष्ट्रपतींना मतदान करत नाही, पण विधानसभेचे निर्वाचित सदस्य विधानसभेचे निर्वाचित सदस्य राष्ट्रपतींना मतदान करतात. विधान परिषद ना राष्ट्रपतींना मतदान करते, ना राष्ट्रपतींच्या महाभियोग प्रक्रियेमध्ये सहभागी होते, ना उपराष्ट्रपतींना मतदान करते. हे पॉइंट नोट डाऊन करून ठेवा. म्हणजे राष्ट्रपतींना लोकसभेचे आणि राज्यसभेचे निर्वाचित सदस्य मतदान करतात, उपराष्ट्रपतींना पण हे मतदान करतात, पण यांच्या बरोबर नामनिर्देशित सदस्य देखील उपराष्ट्रपतींना मतदान करतात. कलम क्रमांक सहासष्ट मध्ये त्यांच्या त्यांची निवडणूक जी आहे ना ती सहासष्ट मध्ये इथं सांगण्यात आलेली आहे. आणि यांच्या बाबतीमध्ये आपण बघितलेलं आहे की उपराष्ट्रपतींना जे जे मतदान करतात ते राष्ट्रपतींच्या महाभियोग प्रक्रियेमध्ये सहभागी होतात. आता जो पहिला टॉपिक आपण कव्हर करून घेतलाय महाभियोग प्रक्रिया म्हणजेच राष्ट्रपती, तो चांगला करून घ्यायचा आहे आपल्याला. महाभियोगाची प्रक्रिया ही एक समन्यायिक प्रक्रिया आहे. कुठली प्रक्रिया आहे तर समन्यायिक प्रक्रिया आहे की जी संसदेच्या कोणत्याही सभागृहामध्ये चालवली जाते. स्पेसिफिक एका कोणत्याही सभागृहामध्ये ही प्रक्रिया चालवली जात नाही. त्याच्यानंतर उपराष्ट्रपतींना जर पदावरून दूर करायचं असेल uprashtrapati यांना, तर सर्वप्रथम ठराव जो आहे ना तो राज्यसभा या सभागृहामध्ये मांडला जातो आणि तिथे प्रभावी बहुमताने तो पारित करावा लागतो. कशाने? प्रभावी बहुमताने तो तिथे पारित करावा लागतो. तर राज्य लोकसभेमध्ये तो साध्या बहुमताने पारित करावा लागतो. साधे बहुमत असते. इथं कुठलं बहुमत असतं तर साधे बहुमत असते. उपराष्ट्रपतींना पदावरून दूर करताना कुठल्याही प्रकारची महाभियोग प्रक्रिया यूज केली जात नाही. म्हणजे महाभियोग प्रक्रियेद्वारे उपराष्ट्रपतींना पदावरून दूर केलं जात नाही, तर त्यांना या ठिकाणी संसदेच्या ज्या काही तरतुदी आहेत त्याच्या अधीन राहून त्यांना काय केलं जातं, इथे पदावरून दूर केलं जात असतं. त्यासाठी लोकसभेमध्ये त्यांना प्रभावी बहुमत म्हणजे दोन तृतीयांश आणि राज्यसभे लोकसभेमध्ये साधं बहुमत एक तृतीयांश याने पारित केल्यानंतर उपराष्ट्रपतींना काय केलं जातं, इथे पदावरून दूर केलं जात असतं. पॉइंट नोट डाऊन करून ठेवा, अतिशय महत्वाचे पॉइंट आहेत. अशा प्रकारचं लेक्चर तुम्हाला ऑल महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त tikkar marathi या युट्यूब चॅनलवरतीच बघायला मिळू शकतं. एवढ्या फ्रीमध्ये तुम्हाला इथे मिळतात ह्या सगळ्या गोष्टी. नोट डाऊन करून ठेवायच्यात प्रत्येकाने व्यवस्थित इथे. चला तर मग मग पुढे आपण बघूया त्यांच्या सेवा शर्ती. सास सहासष्ट मध्येच आहे त्यांच्या सेवा शर्ती. ते कुठल्याही प्रकारचे लाभाचे पद धारण करू शकत नाहीत. uprashtrapati कोणतेही लाभाचे पद धारण करू शकत नाहीत. एकाच वेळेला घटनेमध्ये अशी कोणतीच व्यक्ती नाही की दोन दोन पदावरती काम करते, अजिबात असं नसतं. एका वेळेला एकच पद ते ऍक्सेप्ट करू शकते, स्वीकारू शकते. अशा पद्धतीने जर झालं, uprashtrapati झाली आणि ते जर आमदार किंवा खासदार असेल संसदेमध्ये किंवा राज्य विधिमंडळामध्ये, तर त्या दिवसापासून तिकडची जी पदे असतात ना त्याची रिक्त मांडली जातात त्या व्यक्तीची. काय केली जातात तर त्या व्यक्तीची ती जी पदे असतात ना ती इथे रिक्त मांडली जातात पदे. त्यामुळे हे पॉइंट व्यवस्थित क्लिअर आपले असले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांची पात्रता जी आहे ना, त्यांची पात्रतेच्या बाबतीमध्ये सहासष्ट तीन मध्ये सांगितलेली त्यांची पात्रता, uprashtrapati यांची पात्रता सहासष्ट तीन मध्ये सांगितलेली आहे. आणि याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे सहासष्ट नंबर आणि याच्यामध्ये अशा काही बाबी सांगितल्या तिथं सहासष्ट तीन मध्ये की याच्यामध्ये पात्रतेच्या बाबतीमध्ये एक ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी. काय असावी तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी. त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं वय पस्तीस वर्ष पूर्ण असावे. उपराष्ट्रपतींचं मी सांगतोय, सेम तरतुदी ह्या राष्ट्रपतींना पण लागू होतात. आणि ती व्यक्ती राज्यसभेमध्ये सदस्य होण्याच्या पात्रतेची असावी लागते. पण राष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये ती लोकसभेमध्ये, पण उपराष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये ती राज्यसभेमध्ये सदस्य होण्याच्या पात्रतेची असावी लागते. एक भारतीय नागरिक, पस्तीस वय पूर्ण असावे लागते आणि राज्यसभेमध्ये सदस्य होण्याच्या व्यक्ती ती पात्रतेची असावी लागते. हे पॉइंट खूप चांगल्या प्रकारे आपले पाठ झाले पाहिजेत, पाठांतर झालं पाहिजे जास्तीत जास्त. आणि याच्यामध्ये उपराष्ट्रपतींना उमेदवारी अर्ज भरताना वीस लोकांचा पाठिंबा आणि वीस लोकांचा अनुमोदन लागतं, म्हणजे टोटल चाळीस लोक. आणि पंधरा हजार रुपये हे जे आहेत ते भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये डिपॉझिट करावे लागतात. आणि एक छेद सहा जर मतदान झालं नाही, एक छेद सहा एवढं जर उपराष्ट्रपतींना वोटिंग नाही झालं, म्हणजेच उमेदवाराला uprashtrapati पदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवाराला जर एक शतांश वोटिंग नाही झालं तर त्यांचं डिपॉझिट हे जप्त केलं जातं. त्यांचं जे डिपॉझिट असतं ना ते डिपॉझिट इथे जप्त केलं जातं. हे पॉइंट व्यवस्थित माहीत असू द्यात आपल्याला. ओके, हे डिपॉझिट त्यांचं काय होतं तर इथे जप्त केलं जातं डिपॉझिट, म्हणजे ते कुठल्याही प्रकारचे लाभाचे पद धारण करू शकत नाहीत. वीस आणि राष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये पन्नास लोकांचा आणि अनुमोदन आणि पन्नास लोकांचा पाठिंबा म्हणजे टोटल शंभर लोक. ओके, आणि त्यांना पण पंधरा हजार रुपये डिपॉझिट भरावे लागतात. राष्ट्रपतींना पण एक शतांश वोटिंग नाही झालं तर त्यांचं पण डिपॉझिट जप्त केलं जातं. सेम प्रोसेस आहे, फक्त इथं लोकांमधला फरक आहे त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये. ओके, लोकांमधला इथं फरक आहे. जर uprashtrapati यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते राष्ट्रपतींकडे देतात. आणि मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलंय जर राष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असेल तर ते उपराष्ट्रपतींकडे देतात, म्हणजे अल्टरनेट एकमेकाकडे ते राजीनामा देत असतात, अल्टरनेट राजीनामा देतात, एकमेकाकडे राजीनामा देण्याचं ते सुपूर्द करत असतात. पण त्याच्या आधी पण राष्ट्रपती यांना कलम एकसष्ट अंतर्गत महाभियोग चालवून पदावरून दूर केलं जाऊ शकतं. तर uprashtrapati यांना संसदेच्या काही तरतुदीच्या नुसार त्यांना काय केलं जातं म्हणजे दूर केलं जातं. त्यासाठी लोकसभेमध्ये साधं बहुमत असतं, इथे मगाशीच बघितलंय आपण, लोकसभेमध्ये सॉरी प्रभावी बहुमत आणि राज्यसभेमध्ये प्रभावी बहुमत आणि लोकसभेमध्ये साधं बहुमत. आता लोकसभेमध्येच का तर uprashtrapati हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. काय असतात तर ते पदसिद्ध सभापती असतात, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती. आणि पूर्णतः विधिमंडळ उपराष्ट्रपतींना मतदान करत नाही, तर पूर्णतः संसद ही राष्ट्रपतींना काय करते तर मतदान करते. पूर्णतः संसद हे राष्ट्रपतींना वोटिंग करत असते. हे पॉइंट नोट डाऊन करून ठेवायचे सगळ्यांनी. खूप चांगल्या प्रकारची माहिती आपल्या समोर इकडे आणलेली आहे मी. जर त्यांना पदावरून दूर करायचं असेल तर मी सांगितलं, uprashtrapati यांना जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देतात. कुणाकडे देतात? राष्ट्रपती यांच्याकडे देतात. आता पुढे एकोणसत्तर नंबरच्या कलमामध्ये त्यांची शपथ आहे. आता ते पुढे आपण बघूयात. एकोणसत्तर नंबरचं कलम आहे, uprashtrapati यांची शपथ. uprashtrapati यांना राष्ट्रपती शपथ देतात. कोण शपथ देतात तर राष्ट्रपती शपथ देतात. आणि राष्ट्रपतींना सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश शपथ देतात. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे जे आहेत ना ते राष्ट्रपतींना शपथ देतात. राष्ट्रपती उपराष्ट्रपतींना उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती शपथ देतात, तर राष्ट्रपतींना सरन्यायाधीश शपथ देतात, तर सरन्यायाधीशांना राष्ट्रपती शपथ देतात. पॉइंट व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा बघा, फार महत्वाचं मी सांगतोय. टॉपिक बघतोय uprashtrapati. एकोणसत्तर नंबरच्या कलमामध्ये uprashtrapati यांची शपथ आहे. उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती शपथ देतात आणि राष्ट्रपतींना सरन्यायाधीश शपथ देतात, तर सरन्यायाधीशांना या ठिकाणी राष्ट्रपती शपथ देतात. ओके, म्हणजे हे माहीत असलं पाहिजे उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती पण. आणि यांना जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल राष्ट्रपतींना उपराष्ट्रपतींना तर ते राष्ट्रपतींकडे देतात आणि uprashtrapati सॉरी राष्ट्रपती उपराष्ट्रपतींकडे आपल्या पदाचा राजीनामा देत असतात. हे माहीत असू द्यात आपल्याला. कलम एकोणसत्तर वगैरे एकदम छोटासा टॉपिक आहे पण तेवढाच तो टॉपिक आहे तर इथे महत्वाचा देखील आहे, त्यामुळे पॉइंट व्यवस्थित नोट डाऊन झाले पाहिजे तिथं बघा. ओके, एकोणसत्तर नंबरचं आर्टिकल इथे आपण बघितलेलं आहे. आता बघायचं आपल्याला एकाहत्तर नंबर. एकाहत्तर नंबर जर इथं पद रिक्त होणे बघा, आता उपराष्ट्रपतींचं पद रिक्त होतं कधी तर पाच वर्षाचा कार्यकाल संपल्यानंतर किंवा त्यांना पदावरून दूर केलं असेल आणि पदावधी संपला तरी पुढील राष्ट्रपती येईपर्यंत ते पद धारण करणे काय करतात, चालूच ठेवतात. तोपर्यंत सहा महिन्याच्या आत केंद्रीय निवडणूक आयोगाला निवडणूक घेणे काय असते तर अपेक्षित असते. आता त्याच्यामध्ये निवडणुकीदरम्यान जर वाद, आता राष्ट्रपती आणि uprashtrapati, राष्ट्रपती व uprashtrapati यांच्या निवडणुकीदरम्यान जर वादविवाद निर्माण झाले तर ते सर्वोच्च न्यायालयाच्या अखत्यारीत येतात, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या वर्चस्वाखाली ते येतात, सर्वोच्च न्यायालय यांच्या अंडर येत असतात, लक्षात ठेवायचं आहे. एकाहत्तर नंबरच्या आर्टिकलमध्ये, हे कोणत्या कलमामध्ये तर एकाहत्तर नंबरच्या कलमामध्ये ह्या तरतुदी तुम्हाला इथे काय केले तर सांगण्यात आलेले आहेत. एकाहत्तर नंबरच्या कलमामध्ये सर्वात महत्वपूर्ण तरतूद जी आहे ती काय केली तर नमूद केलेली आहे. आता याच्यामध्ये बघा सर्वोच्च न्यायालयामध्ये वादविवाद सोडवले जातात आणि जर निवडणुकीदरम्यान वादविवाद झाले आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जर या गोष्टी सोडवल्या गेल्या आणि त्याअंती राष्ट्रपती आणि uprashtrapati यांची निवडणूक यांची नेमणूक अवैध ठरवली तर पदावर असताना त्यांनी जे काम केलंय ना ते वैध धरलं जातं बरं का. प्रश्न येऊ शकतो, जरी मध्यंतरी समजा दोन वर्षांनी निकाल दिला सर्वोच्च न्यायालयाने आणि राष्ट्रपती आणि uprashtrapati यांची नेमणूक जर अवैध ठरवली गेली तर पदावर असताना जे काही काम केलंय ना राष्ट्रपतींनी किंवा उपराष्ट्रपतींनी ते काम वैध ठर वैध ठरवलं जातं. काय केलं जातं काम तर वैध ठरवलं जातं, हे माहित असू द्यात आपल्याला. ओके, हे कलम एकाहत्तर मध्ये सांगितलेलं आहे. निवडणुकीदरम्यान जे काही वादविवाद वगैरे होतात ना ते कलम क्रमांक एकाहत्तर मध्ये सांगितलेले आहे. आता uprashtrapati म्हणून uprashtrapati हे काय करत असतात तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. जसे लोकसभेचे सभापती हे सभागृहाचे सदस्य असतात तसे राज्यसभेचे सभापती हे सभागृहाचे सदस्य नसतात. राज्यसभेचे सभापती कारण ते देशाचे uprashtrapati असतात कलम चौसष्ट मध्ये आणि कलम एकोणनव्वद मध्ये याच तरतुदी काय केल्या तर इथे नमूद करण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रपती जेव्हा या ठिकाणी प्रेझेंट नसतात तेव्हा राष्ट्रपती जर गैरहजर असतील, काही कारणामुळे जर राष्ट्रपती या ठिकाणी प्रेझेंट नसतील तर uprashtrapati हे राष्ट्रपती म्हणून काम करत असतात. काय करत असतात? uprashtrapati हे राष्ट्रपती म्हणून काम करतात. uprashtrapati जेव्हा काही कारणामुळे आजारी असतील किंवा काय काही कारणामुळे गैरहजर असतील तेव्हा त्या खुर्चीवर बसण्याचा मान हा उपराष्ट्रपतींचा असतो. आणि uprashtrapati तेव्हा राष्ट्रपती म्हणून काम करतात तेव्हा त्यांना सर्व राष्ट्रपतींचे विशेष अधिकार, सर्व त्यांना विशेष अधिकार प्लस ओके विशेष अधिकार बरोबर त्यांना त्यांचं वेतन व भत्ते सर्व प्राप्त होत असतं. काय होत असतात तर वेतन व भत्ते त्यांना तिथे प्राप्त होत असतात. आणि जेव्हा राष्ट्रपती यांचा पदावर असताना मृत्यू होतो तेव्हा uprashtrapati हे राष्ट्रपती म्हणून सामान्यतः सहा महिन्यापेक्षा सहा महिन्यापर्यंत काम करू शकतात. किती महिन्यापर्यंत? सहा महिन्यापर्यंत काम करू शकतात. पण सहा महिन्याच्या आत निवडणुका घेणे हे केंद्रीय निवडणूक आयोगावरती बंधनकारक असते. कोणावरती? केंद्रीय निवडणूक आयोग यांच्यावरती बंधनकारक असते. उपराष्ट्रपतींना uprashtrapati म्हणून पदावरून दूर केलं जातं बरं का, पण उपराष्ट्रपतींना uprashtrapati म्हणून वेतन न देता राज्यसभेचे सभापती म्हणून वेतन दिलं जातं. आणि उपराष्ट्रपतींचं वेतन आहे चार लाख. किती लाख रुपये आहे? चार लाख. राष्ट्रपतींचं आहे पाच लाख. राज्यपालांचं आहे साडेतीन लाख रुपये. राज्यपालांचं किती आहे तर साडेतीन लाख रुपये एवढं राज्यपालांचं आहे. पाच लाख राष्ट्रपतींचं आहे. कोणाचं आहे? राष्ट्रपतींचं आहे. चार लाख उपराष्ट्रपतींचं आहे आणि साडेतीन लाख हे राज्यपालांचं वेतन वगैरे आहे. हे माहित असू द्यात आपल्याला. जेव्हा राष्ट्रपती गैरहजर असतात तेव्हा uprashtrapati हे राष्ट्रपती पदाची भूमिका बजावतात. जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत काम करू शकतात. आणि त्यांना राष्ट्रपतींचे राष्ट्रपती म्हणून जेव्हा त्या पदावर काम करतात तेव्हा राष्ट्रपतींचे सर्व विशेष अधिकार, वेतन व भत्ते त्यांना प्राप्त होत असतात. पण ते सामान्यतः सहा महिन्यापर्यंतच काम करू शकतात. सहा महिन्याच्या आत निवडणुका घेणे हे निवडणूक आयोगावरती काय केले, घटनेने बंधनकारक केलेलं आहे. आपल्या केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन म्हणून काय केला जातो तर साजरा केला जातो. पंचवीस जानेवारी कधीपासून? दोन हजार बारा पासून राष्ट्रीय मतदार दिन म्हणून काय केला जातो, हा दिवस जो आहे ना तो साजरा केला जातो. व्यवस्थित मी एकदम परफेक्ट तुमचे पॉईंट कव्हर केले तिथं, त्यामुळे प्रत्येकाने हे जे पॉईंट आहेत ना ते नोट डाऊन करून ठेवा. लेक्चर कसं वाटते प्रत्येकाने कमेंट चॅट बॉक्समध्ये सांगायचं आहे. विशेषाधिकार वगैरे म्हणजेच राष्ट्रपती उपराष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये बघितलं की uprashtrapati राष्ट्रपतींकडे राजीनामा देतात, तर राष्ट्रपती जे असतात ते उपराष्ट्रपतींकडे राजीनामा देतात. राष्ट्रपतींना सरन्यायाधीश शपथ देतात, तर उपराष्ट्रपतींना उपराष्ट्रपतींना या ठिकाणी कोण शपथ देतात तर राष्ट्रपती शपथ देत असतात.
हे पॉइंट माहित पाहिजेत आपल्याला. राष्ट्रपती म्हणून ते जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत सामान्यतः काय करू शकतात तर कारभार सांभाळू शकतात. हे पॉइंट क्लिअर पाहिजेत आपले, याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात बघा. ओके, जर uprashtrapati जेव्हा त्यांचं पद रिक्त होतं तेव्हा लवकरात लवकर निवडणूक आयोगाने निवडणूक घेऊन uprashtrapati पदाची निवड करायची असते. कारण uprashtrapati या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला तर त्या जागेवरती दुसरा कोण काम करत नाही, तर तिथं निवडणूक घेणेच बंधनकारक असते बघा. ओके, आणि uprashtrapati हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. कलम चौसष्ट, कोणतं कलम आहे इथे? कलम चौसष्ट आहे. राज्यसभेचे ते पदसिद्ध सभापती वगैरे असतात. हे कलम चौसष्ट क्रमांकाचं कलम आहे, हे माहित असू देत आपल्याला. ओके, आता या ठिकाणी आपण हा uprashtrapati टॉपिक एकदम नॉर्मल याच्यामध्ये बघितलेला आहे आणि पोलीस भरतीच्या माध्यमातून जे काही महत्वाचे कंटेंट आहेत ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. tikkar marathi या युट्यूब चॅनल तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे लवकरात लवकर, वेळ न लावता. ओके, चालेल. मग या ठिकाणी आता आपण थांबूयात. धन्यवाद.